नमस्कार, लोकशक्ती न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. बदर इंटरनॅशनल स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. गेवराई तालुक्यातील बदर इंटरनॅशनल स्कूल ही कृतिशील शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. बदर इंटरनॅशनल स्कूलमध्ये दिनांक अठरा जानेवारी रोजी बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी ॲडव्होकेट सुभाष निकम यांच्या शुभ हस्ते या मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे फळे, पालेभाज्या, फळभाज्या, संतुलित आहार तसेच विविध प्रकारचे खाद्यपदार्थ विक्रीस ठेवले होते. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मंडळी व नागरिकांनी उपस्थित राहून चांगला प्रतिसाद दिला. या उत्साहात संपन्न झालेल्या बाल आनंद मेळाव्यानिमित्त विद्यार्थ्यांना नफा तोटा, व्यवहार ज्ञान तसेच संवाद कौशल्य आदींची माहिती व्हावी या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन केले, असे मत शाळेचे संस्थापक सय्यद मोमीन एजाज यांनी व्यक्त केले. गेवराई तालुक्यात बदर इंटरनॅशनल स्कूल विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारी शाळा असल्याचे प्रतिपादन ॲडव्होकेट सुभाष निकम यांनी यावेळी केले. लोकशक्ती ट्वेंटी फोर न्यूजसाठी कार्यकारी संपादक इम्रान शेख, गेवराई.
आज बदर इंटरनॅशनल स्कूल या इंग्लिश स्कूलच्या क्रीडा महोत्सवासाठी, वार्षिक क्री- क्रीडा महोत्सवासाठी मला उद्घाटक म्हणून येण्याचा योग आला. मी खूप आनंदित झालो आणि गेवराई शहरामध्ये बदर इंटरनॅशनल स्कूलचा उत्साह विद्यार्थ्यांचा खूप छान जाणवला. विद्यार्थ्यांचे हे आयोजन, वेगवेगळे प्रकार, त्यामुळं गेवराई शहरात सुद्धा प्रत्येक परिवारामध्ये किती प्रगती झालेली आहे, विद्यार्थ्यांचा किती उत्साह आहे याची जाणीव झाली आणि एक आनंद वाटला की आज तालुक्यासारख्या गेवराईच्या ठिकाणी सुद्धा या इंग्लिश स्कूलने जी प्रगती केलेली आहे ती वाखाणण्याजोगी आहे. मॅनेजमेंट, सगळे स्कूल टीचर्स हे यामध्ये उत्साहानं सगळ्या विद्यार्थ्यांसाठी धडपड करतायत, हे पाहून खूपच आनंद वाटला. आणि सर्व पालक, विद्यार्थी हे अगदी एखाद्या अ, उत्सव आणि सणासारखे अत्यंत आनंदाने यामध्ये सहभागी झालेले पाहून अ, आश्चर्य वाटलं आणि आनंद वाटला की गेवराई शहरातले एक अ, बदर इंटरनॅशनल स्कूल सारखी शाळा ही आज विद्यार्थ्यांच्या हितासाठी अ, इतकी प्रगतिशील अशी अ, धडपड आणि वाटचाल करत आहे, हे पाहून मला एक गेवराईकरचा नात्यानं खूप आनंद वाटला आणि मी या शाळेला आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. यापुढेही त्यांची अशीच भरभराट हो आणि प्रगती हो. धन्यवाद.